नमस्कार, आपण आज कोयना येथील आपले शेतकरी शंकर विचारे यांच्या स्ट्रॉबेरीला हे प्लॉटवर आलेलो आहोत. गेली सलग 4 ते 5 वर्ष ते स्ट्रॉबेरी पीक घेत आहेत. यावर्षी त्यांनी विंटर डाऊन आणि त्याचबरोबर मोरेनो या दोन जातीची लागवड कोयनेमध्ये केलेली होती. विंटर डाऊन आणि मोरेनो या फळांची साईज पण आपण बघू शकता. अतिशय क्वालिटीचा माल इथं लागलेला आहे. आपण सेटिंग बघा, भरपूर प्रमाणात सेटिंग लागलेलं आहे आणि आपल्या कोयना भागामध्ये स्ट्रॉबेरीसाठी खूप मोठी संधी आपल्याला आहे, कारण आपल्याला कोयनेचं मुबलक पाणी आहे. त्याचबरोबर कराड चिपळूण हायवे आपल्याला जवळ आहे, त्यामुळे आपला माल लवकरात लवकर बाजारपेठेत पोचू शकतो. तसेच अतिशय वातावरण स्ट्रॉबेरीसाठी पोषक असल्यामुळे चांगल्या प्रतीचा माल आपल्याकडे तयार होत आहे. तरी बऱ्याच शेतकऱ्यांनी आता लागवडी चालू केलेल्या आहेत आपल्या कोयना भागामध्ये. अशाच पद्धतीने अजून लागवडी वाढल्या तर आपल्याला मार्केटिंगला सोपं होईल. याचा विचार सगळ्या शेतकऱ्यांनी करून एकत्र येऊन स्ट्रॉबेरीची लागवड मोठ्या प्रमाणात करावी. या प्लॉटला आमचे मित्र भरत देशमुख यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केले आणि सुंदर असा हा प्लॉट आपल्याला आता बघायला मिळत आहे. तसेच याचबरोबर स्ट्रॉबेरीची विक्री त्यांनी तिथं जागेवर सुरू केलेली आहे. यातून त्यांचं स्ट्रॉबेरीबरोबर घरी पिकवलेला इंद्रायणी तांदूळसुद्धा ते विक्री करत आहेत. त्याचबरोबर आता मोठ्या प्रमाणात त्यांनी कलिंगडसुद्धा लागवड केली आहे. पुढील एक महिन्यामध्ये आपल्याला कलिंगडसुद्धा तिथं उपलब्ध होणार आहेत. ही स्ट्रॉबेरीची जी शेती आहे ती आपल्या कोयना भागामध्ये याला भरपूर आता वाव मिळणार आहे. अतिशय क्वालिटी असल्यामुळे मार्केटला सुद्धा चांगली मागणी राहत आहे कोयना भागातील स्ट्रॉबेरीची. तरी आपण शेती कोयना खोऱ्यातील या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. यामधून आपण कोयना भागातील शेतीविषयी वेगळी वेगळी माहिती देणार आहोत.